तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. सेंद्रिय शेती जीवनशैली व्हावी हा केंद्रशाळा शेडशाळचा संदेश मोलाचा, खासदार धैर्यशील माने यांचे प्रतिपादन. जिल्हास्तरीय परसबाग स्पर्धा विजेत्या केंद्रशाळा शेडशाळला खासदारांची सदिच्छा भेट. आपली भारतभूमी ही नैसर्गिक शेतीची जननी आहे. सेंद्रिय शेती ही जीवनशैली झाली पाहिजे हाच संदेश परसबागेच्या माध्यमातून केंद्रशाळा शेडशाळच्या विद्यार्थ्यांनी दाखवून दिले आहे. तसेच शिरोळ हा भाजीपाल्याचा तालुका आहे हे सुद्धा त्यांनी आपल्या उपक्रमातून अधोरेखित करून दाखवले आहे, असे सांगत केंद्रशाळा शेडशाळने जिल्हास्तरीय परसबाग स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावला आहे. आता राज्यस्तरीय परसबाग स्पर्धेमध्येही त्यांना विजेतेपद मिळावे अशा शुभेच्छा हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील माने यांनी दिल्या. शिरोळ तालुक्यातील केंद्रशाळा शेडशाळ शाळेचा जिल्हास्तरीय परसबाग स्पर्धेत कोल्हापूर जिल्ह्यात प्रथम क्रमांक आला आहे. केंद्रशाळा शेडशाळमधील विद्यार्थ्यांनी परसबाग सेंद्रिय शेतीच्या माध्यमातून फुलवली असून येणाऱ्या भावी पिढीला त्यांनी नैसर्गिक आणि सेंद्रिय शेतीचा संदेश दिलेला आहे. देशी वाणांच्या माध्यमातून तयार केलेली ही परसबाग खऱ्या अर्थाने पारंपरिक जीवनशैलीला चालना देणारी ठरली आहे, असे प्रतिपादन खासदार धैर्यशील माने यांनी केले. शेडशाळ येथील जिल्हा परिषदेच्या केंद्रशाळेने परसबाग स्पर्धेत कोल्हापूर जिल्ह्यात प्रथम क्रमांक पटकावला आहे. या शाळेने निर्माण केलेल्या परसबागेला खासदार धैर्यशील माने यांनी सदिच्छा भेट देऊन परसबागेची माहिती घेतली आणि परसबागेसाठी अवलंबिण्यात आलेल्या सेंद्रिय शेती पद्धतीचे त्यांनी कौतुक करत नैसर्गिक शेती हीच जीवनशैली झाली पाहिजे असे सांगितले. केंद्रशाळा शाळेच्या विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी निर्माण केलेल्या या परसबागेचा जिल्ह्याबरोबरच राज्यातही नावलौकिक होईल असा आत्मविश्वास त्यांनी यावेळी व्यक्त करत राज्यस्तरीय स्पर्धेसाठी केंद्रशाळा शेडशाळा शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी जिल्हा नियोजन समितीचे सदस्य प्राध्यापक चंद्रकांत मोरे, शिरोळचे नेते संजय शिंदे, गणेशवाडीचे माजी उपसरपंच गजानन मांजरे, कृष्णा नरके, रमेश खराडे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष जालिंदर सगरे यांच्यासह केंद्रशाळा शेडशाळचे शिक्षक वृंद, ग्रामपंचायतीचे पदाधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.
उत्कृष्ट परसबाग या उपक्रमाअंतर्गत शिरोळ तालुक्यातील शेडशाळ गावानं कोल्हापूर जिल्ह्यातला पहिला क्रमांक पटकावला. सर्वप्रथम मी या शाळेतील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींचं, त्याचबरोबर शिक्षक आणि शिक्षिकांचं मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी शिरोळ तालुका हा भाजीपाल्याचा तालुका म्हणून संपूर्ण देशामध्ये ओळखला जातो.
आणि त्याची ओळख आणखी अधोरेखित करण्याचं काम या उपक्रमाच्या माध्यमातून सेंद्रिय शेतीला चालना देण्याच्या दृष्टिकोनातून अतिशय लहान वयामध्ये त्यांच्यावर ते संस्कार व्हावेत याच्यासाठी प्रयत्न केले. आज हायड्रोफोनिक्सपासून ॲक्वाफोनिक्सपर्यंत हे सगळे प्रयोग ह्या लहान मुलांच्या करवी शिक्षक बांधवांनी या ठिकाणी इथं करून दिले. ह्याचं अनुकरण पुढच्या पिढीमध्ये झालंच पाहिजे, पण त्याचबरोबर याच्यामधून खऱ्या अर्थानं एक जीवनशैली तयार झाली पाहिजे. जी परंपरेची आपली कोल्हापूर देशाची जीवनशैली आहे ती आज आपण नॅचरल व्हेजिटेबलकडे या ठिकाणी वळतोय किंवा ऑर्गॅनिक व्हेजिटेबल्स आपण त्याला या ठिकाणी पाहतोय. पण मुळातच ऑर्गॅनिक व्हेजिटेबल्सची जननी आपला देश आहे आणि ह्या देशामध्ये अशा पद्धतीच्या उपक्रमांमुळे खऱ्या अर्थानं शाश्वत जीवनशैलीला त्या ठिकाणी आधारशिला या निमित्तानं तयार होणार आहे. या सर्व उपक्रमामध्ये सर्व शिक्षकांनी अतिशय आणि तालुका पंचायत समितीच्या सर्व अधिकाऱ्यांनी अतिशय कष्ट घेतलेले आहेत आणि जिल्ह्यामध्ये त्याचा नंबर आला आहे. मी त्यांना शुभेच्छा देतो की आता ते राज्यस्तरावर गेलेत, राज्यातला त्यांनी नंबर तर मिळवावाच, पण त्याचबरोबर हे जे आत्ता या ठिकाणी त्यांनी उपक्रम चालू केला आहे हा फक्त शासनानं चालू केलेला उपक्रम म्हणून याच्याकडे पाहू नका, तर या निमित्तानं एक जीवनशैली बदलणारा उपक्रम आत्ता ज्याची गरज आहे त्या उपक्रमाला आपण सर्वांनी साथ द्यावी. आम गा जनतेनं सुद्धा या गावातल्या बऱ्याच लोकांनी याच्यासाठी मदतीचा हात दिला. त्या सर्व मंडळींचं शालेय शिक्षण समिती असेल, सरपंच आणि त्यांची सर्व बॉडी असेल, किंबहुना बाजाराचा दिवस म्हणून इथं ज्यावेळी बसवला जातो त्यावेळी बाजाराच्या दिवशी विद्यार्थ्यांनी तयार केलेला भाजीपाला खरेदी करण्यासाठी सुद्धा या गावातील आम जनतेनं त्यांना उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. निश्चितच यामधनं त्या मुलांचं कौतुक तर होतंयच, पण त्यामध्ये त्यांना आत्मविश्वास वाढेल आणि शेतीकडे वळण्याचं जे भारताचं या ठिकाणी मूळ बलस्थान आहे त्या शेतीची आवड निर्माण होण्यासाठी म्हणून हा शालेय उपक्रम त्यांच्या आयुष्याला दिशा देणार आहे.